नमस्कार, आपण बघत आहात crime nama Maharashtra news. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, बेल आयकॉन जरूर दाबा. यामुळे आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत त्वरित पोहोचतील. आता वळूयात आजच्या विशेष बातमीकडे.
नमस्कार, मी आशिमा मित्तल, जिल्हाधिकारी तथा आयुक्त जालना. जालना शहराची स्वच्छताबद्दल काही आवाहन करू इच्छिते. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की जालनामध्ये स्वच्छतेवरती काम करणं खूप गरजेचं आहे आणि स्वच्छता हे प्रत्येक नागरिकांची मोठी जबाबदारी आहे. कॉर्पोरेशनची तर आहेच, पण प्रत्येक व्यक्तीची सुद्धा आहे. आणि त्याच्यासाठी आपण असा एक उपक्रम करत आहोत की प्रत्येक शुक्रवारी सगळे मिळून जर आपण शहर स्वच्छ केला तर एक चांगला मेसेज पण जाईल लोकांमध्ये, मुलांपर्यंत सुद्धा, आणि आपलं शहर पण स्वच्छ होणार. तर चला उद्यापासनं म्हणजे चौदा नोव्हेंबर पासनं हे उपक्रम आपण सुरू करत आहोत. One hour together for Jalna for one purpose अशा आव्हान आम्ही सगळ्यांना करतो. म्हणजे सर्व व्यापारी, सर्व एनजीओज, सर्व काही नागरिक, आपण सगळे मिळून, अधिकारी, कर्मचारी सगळे मिळून शहर स्वच्छ करूया आणि जालनासाठी उभे राहूया. धन्यवाद.
पुन्हा एकदा विनंती, कृपया चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपले विचार कॉमेंटच्या माध्यमातून आम्हाला जरूर कळवा.